होळी सण आणि त्याचबरोबर धुलीवंदन, रंगपंचमी हा आपल्या हिंदुस्थानमधला सर्वात मोठा सण असा या ठिकाणी मानला जातो. आणि होळी सण साजरा का केला जातो, तर जे भक्त प्रल्हादाचे जे वडील होते हिरण्यकशिपू, ते भक्त प्रल्हाद हे विष्णूची पूजा करायचे म्हणून त्यांना ते आवडायचे नाही. आणि मग हिरण्यकशिपूंना वरदान मिळालं. ते वरदान मिळाल्याच्यानंतर पहिला त्यांनी भक्त प्रल्हादांना त्या ठिकाणी त्या वरदानाच्या खाली स्मॅश करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि प्रयत्न करत असताना त्यावेळेस होली माता ही अग्निमाता होती आणि अग्निमध्ये त्या होली माताला काही होत नाही आहे म्हणून हिरण्यकशिपूंनी गेम केला आणि त्यांना सांगितले की भक्त प्रल्हादाला घेऊन मांडीवर घेऊन तुम्ही चित्तेवर बसा, मग जेणेकरून भक्त प्रल्हादाचं निधन होईल. आणि तसं केल्याच्यानंतर त्या होली मातानं भक्त प्रल्हादाला मांडी घेऊन बसल्या, पण तो भक्त प्रल्हाद हे विष्णूचे भक्त असल्याकारणानं त्याच्यामध्ये होली माताचं निधन झालं आणि भक्त प्रल्हादांना काहीही झालं नाही आहे. आणि मग ते काही झालं नाही आणि मग देवतांना पण त्या ठिकाणी हिरण्यकशिपूला वरदान मिळाल्यामुळे देवांनाही त्या ठिकाणी त्रास झाला होता. आणि मग त्या होली माताचं दहन झाल्याच्यानंतर नरसिंहांनी एका खांबातून जन्म घेऊन हिरण्यकशिपूला मांडीवर बसून त्याचा वध केला. आणि मग तो वध केल्याच्यामुळे त्या ठिकाणी त्या ठिकाणी धुलीवंदन, रंगपंचमी त्या ठिकाणी साजरी करायला सुरू झाली. होली माताचं दहन झालं, हिरण्यकशिपू मिळाला म्हणून त्या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करण्यासाठी धुलीवंदन सुरू केलं. हे ॲक्च्युली होली माताचं रिॲलिटी, त्याची स्टोरी आहे, हा इतिहास आहे, पौराणिक आहे. त्यामुळे मी असं म्हणेल की त्यावेळेचा तो विचार आणि आत्ताचं जे काय आपल्या देशात महाराष्ट्रात जे काही सुरू आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची हे संविधान, ज्या घटना या ठिकाणी जे स्मॅश करायचे सुरू आहे, तर अशा वाईट विचारांचं दहन होऊन त्या होळीमध्ये ह्या देशाला मिळाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, ही घटना अबाधित राहण्यासाठी देव होली माता सगळ्यांना चांगली सुदबुद्धी देवो आणि ह्या देशामध्ये, ह्या राज्यामध्ये आनंद उत्सव साजरा करून, होळी साजरा करून, रंगपंचमी साजरा करण्यासाठी हा होळी उत्सव हा सर्व ठिकाणी लहान मुलांपासून तर वृद्धांपर्यंत खूप आनंदाने साजरा केला जातो. आणि हा आनंदाने उत्सव साजरा करत असताना ह्या देशामध्ये, या राज्यामध्ये होळीच्या सणाच्या निमित्ताने जसा आनंद उत्सव साजरा केला जातो, तसाच या देशामध्ये सर्व नागरिक, सगळी जनता गुण्यागोविंदाने आनंदात राहून, रंगामध्ये रंगून ह्या देशाला चांगल्या प्रकारे देश पुढे घेऊन जाण्यासाठी होली माता सर्वांना शक्ती देवो असे मी होली माताकडे प्रार्थना करतो. आणि तमाम नवी मुंबईच्या ऐरोलीच्या जनतेला माझ्या मढवी परिवारातर्फे, आमच्या मढवी परिवारातर्फे मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.